नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कोणते शकून घडल्यास राजयोग आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. शकूनशास्त्रासंबंधित राजयोगाची लक्षणं सांगणारे किंवा संकेत सांगणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रवासाच्या वेळी तुम्हाला एखादा चांगलं वचन बोलणारा एखादा भाट जर दिसला तर हे अतिशय शुभ संकेत असून ऐश्वर्यदायक हे चिन्ह आहे. कुत्रा आपलं डोकं खाजवीत असेल तर हा सुद्धा ऐश्वर्य लाभ होण्याचा संकेत आहे. घराबाहेर जाताना जर कुत्रा आपले दोन्ही कान खाजवताना दिसला तर हा धन आणि प्रतिष्ठा यांचा लाभ होईल असा संकेत असतो. झोपलेल्या मनुष्याच्या डोक्यावर एखाद्या सापाने फणा धरलेला असेल आणि तो निद्रित मनुष्य जो असतो त्याला सुख, संपन्नता आणि वैभव प्राप्त होते. प्रवासाच्या वेळी डाव्या बाजूला वाघ दिसला, सिंह, हत्ती किंवा छावा दिसला किंवा त्यांच्याकडून काही शब्द आपल्याला ऐकू आले तर हे राज ऐश्वर्य प्राप्त होण्याचे संकेत आहेत. कावळा जर कुरुटू कुरुटू असा आवाज करील तर उच्च पद, राज ऐश्वर्य प्राप्त होते. कावळा हत्तीवर बसलेला दिसला तर ऐश्वर्य आणि राजयोग प्राप्त होईल. कावळा चौथ्या प्रहरी पूर्व दिशेला तोंड करून ओरडेल किंवा खेळेल तर हा राजसमान अर्थप्राप्ती होईल किंवा राजदरबारी किंवा राजाकडून आपल्याला अर्थप्राप्ती होईल असा त्याचा अर्थ होतो. कावळा पहिल्या प्रहारात पश्चिम दिशेला तोंड करून ओरडेल किंवा खेळेल तर राजदरबारी सन्मान होईल. पायापासून डोक्यापर्यंत पाल चढताना दिसली तर हा राजयोग प्राप्त होण्याचा संकेत असतो. अनुराधा, श्रवण, शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रावर पाल पडलेली पाहिली तर राजयोग होतो. प्रवासाला निघताना जर पाल डाव्या बाजूने खाली उतरताना दिसेल तर लवकर राजयोग आणि ऐश्वर्य प्राप्त होईल. जर घराच्या छताखालच्या बाजूला किंवा डोक्याच्या वरच्या बाजूवर झुरळ निघालेले दिसले तर 7 दिवसात राजयोग घडतो असे संकेत असतात. मुलाच्या जन्माच्या वेळी घरावर मोर ओरडेल तर त्या घरातील मुलाला राजयोग घडतो. प्रसवते समयी मातेला घोड्याचे खिंकाळणे प्रसन्नतेने ऐकू आले तर जन्मलेल्या मुलाला राजयोग प्राप्त होतो. प्रसूतीसमयी गुळाने भरलेले भांडे मातेच्या दृष्टीला पडले तर जन्मलेली संतान ही महाभाग्यशाली असेल. प्रसूतीसमयी प्रसवणाऱ्या स्त्रीची दृष्टी शंखावर पडली तर जन्मलेला मूल हा महाकीर्तिवान होईल. प्रसूतीवेळी प्रसवणाऱ्या स्त्रीला एखादा भिक्षुक दिसला तर जन्मलेला मूल हे महान दानी किंवा दानधर्म करणारा असेल. प्रवासाच्या वेळी नीलकंठ, हंस, मोर, चार्वाक हे पक्षी दिसले किंवा ते भक्ष्य घेऊन जाताना आपल्या डोक्यावर किंवा एखाद्या झाडावर बसलेले दिसले तर राजयोग प्राप्त होतो. डोक्याच्या शेंडीजवळ स्फुरण झाल्यास सर्व गोष्टींची चिंता दूर होऊन धन, यश आणि राजयोग प्राप्त होतो. डोक्याचा मध्यभाग स्फुरेल किंवा स्फुरण पावेल तर रिद्धिसिद्धी प्राप्त होती असे संकेत असतात. उजवा खांदा स्फुरण पावल्यास राजयोग होईल. पुरुषाचे अंडकोश स्फुरण पावतील तर त्याला राजयोग, ऐश्वर्य याचा लाभ होतो. डाव्या पायाचा अंगठा स्फुरण पावला तर उच्च पद प्राप्त होते.
तर मंडळी, ही होती माणसाला होणारे शकून किंवा जे काही संकेत असतात, अशा प्रकारचे संकेत तुम्हालाही कधी मिळाले असतील आणि काही अनुभव आलेला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.